रक्तपित्त या व्याधीमध्ये पित्त प्रकोप होऊन ते पित्त रक्तात मिसळते. रक्त अधिक पातळ झाल्याने शरीराच्या विविध भागातून रक्त बाहेर फेकले जाते. याचे तीन प्रकार आहे, ऊर्ध्वक, अधोक आणि तिर्यक रक्तपित्त. ऊर्ध्वक रक्तपित्तामध्ये शरीराच्या वरच्या भागातून म्हणजे नाकातून, कानातून, डोळ्यातून आणि मुखावाटे रक्त बाहेर फेकले जाते. अधोक रक्तपित्तामध्ये शरीराच्या खालच्या भागातून म्हणजे गुदमार्गातून, मूत्रमार्गातून आणि योनी मार्गातून रक्त बाहेर फेकले जाते. तिर्यक रक्तपित्तामध्ये त्वचेतून रक्त बाहेर फेकले जाते. यापैकी कोणतेही लक्षणे आढळल्यास सर्वात आधी पित्तकर आहार बंद करावा. उष्ण, तीक्ष्ण, आंबट पदार्थ हे आहारातून पूर्णतः वर्ज्य करावेत. जेव्हा पित्त प्रकोप शांत होतो म्हणजे पित्ताचे शमन होते तेव्हाच या आजारामध्ये उपशय मिळण्यास हळूहळू सुरुवात होते. तर या व्याधीमध्ये सर्वात प्रमुख औषध म्हणजे सामान्यतः उपलब्ध असणारी अडुळसा ही वनस्पती आहे. अडुळसाचा काढा आपण घेऊ शकतो किंवा अडुळसाच्या पानांचा रस खडीसाखर आणि मध घालून देखील आपण घेऊ शकतो. त्यातून जर रक्त जात असेल तर अशा वेळेला नाकामध्ये दुर्वांचा दोन थेंब रस किंवा आंब्याच्या पानांचा दोन ते तीन थेंब रस घालावा, त्यामुळे फायदा होऊ शकतो. पित्त या व्याधीमध्ये मुगाची डाळ, मसुरीची डाळ, गाईचे दूध, गाईचे तूप, मनुका, चंदन, वाळा, गुलाब, गुलाबापासून बनलेले गुलकंद, त्याचप्रमाणे डाळिंब, आवळा या सर्व पदार्थांचा आहारात समावेश करावा. हे सर्व पदार्थ पित्तशामक असल्याने या आजारामध्ये आपल्याला उपशय मिळण्यास फायदा होतो. या व्याधीमध्ये खजूर, मनुका, खडीसाखर, मध या पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक वाटण तयार करावे आणि हे द्रव्य पिण्यासाठी द्यावे, ज्यामुळे पित्ताचे देखील शमन होईल आणि थकवा देखील येणार नाही. याच मिश्रणामध्ये आपण धान्याच्या लाह्यांचा देखील समावेश करू शकतो. रक्तपित्त या व्याधीला जर समूळतः नष्ट करायचे असेल तर सर्वात आधी आपल्याला पंचकर्मातील वमन आणि विरेचन हे उपक्रम करणे अतिशय आवश्यक आहे. जर शरीराच्या खालच्या भागातून आपल्याला रक्त जात असेल तर वमन हे पंचकर्म अवश्य करून घ्यावे आणि जर शरीराच्या वरच्या भागातून रक्त बाहेर पडत असेल तर आपल्याला विरेचन हे पंचकर्मातील उप उपक्रम करणे अतिशय आवश्यक आहे. धन्यवाद.